बाबासाहेबांच्या विचाराला मांडणाऱ्या बाळासाहेबांच्या भूमिकेंना मांडणाऱ्या आणि बाळासाहेबांचं नेतृत्व मानणाऱ्या एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या पाठीत कंजीर गुपजण्याचं काम करताय एवढा लक्षात ठेवा हे मी महाविकास आघाडीच्या लोकांना सांगू इच्छितो लोकशाही संपवायची आहे आणि भारताचं संविधान नष्ट करायचंय पण मी आधीही हे बोललोय आम्ही सर्व हे वारंवार बोललोय की भारताचं संविधान नष्ट करणं कोणाच्या बापाला सुद्धा शक्य नाहीये पण हे साले उंदीर नागपूरचे चोर संविधान डायरेक्ट नाही खतम करणार ते उंद्र सर्व संविधान कुरतडून तोडून संपवायचा प्रयत्न करतील आणि ते कसं करतील आपल्या सर्वांना पुण्याचे खासदार माहितीयेत कोणा सध्या नाही पुण्याचे खासदार माननीय गिरीश बापट जी होते मागच्या वर्षी एक वर्षापूर्वी त्यांचं मार्च मध्ये निधन झालं संविधानाची अट आहे की जर जेव्हा एका खासदाराचं किंवा आमदाराचं निधन होत तेव्हा सहा महिन्याच्या आत पोटनिवडणूक घ्यायला लागते पण एक वर्ष झालंय यांनी पुण्याची पोटनिवडणूक घेतली नाही तसच संसदेमध्ये महत्वाचा ठराव करण्याच्या आधी एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन केलं जात पुण्यामध्ये आणि इतर ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका होणार होत्या चार वर्ष झाली त्या निवडणुका घेतल्या नाहीत कंट्रॅक्ट सिस्टीम आणली आपली पोरं वस्ती पातळीतली पोरं ग्रामीण भागातली पोरं शेतकऱ्याची कष्टकऱ्याची तमाम वंचित घराण्यात येणारी पोरं हे स्पर्धा परीक्षांकडे आशा लावून बघायचे की आम्हाला त्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून कधीतरी अधिकारी व्हायचं स्वप्न आमचं पूर्ण होईल जर या स्पर्धा परीक्षा आणि सरकारी नोकऱ्या यांच्याकडनं काढून घेतल्या तर यांना शासकीय आणि सरकारी नोकऱ्या मिळायचं काही अजून चान्सच नाहीये आणि अशी पद्धत बंद करून या स्पर्धा बंद पर, रिक्षा बंद करून यांच्यावरती कंट्रॅक्टीकरण ठोपवलं गेलं आणि हे कंट्रॅक्टीकरण कशाला थोपव गेलं तर वंचितांच्या पोरांची तरक्की होऊ नाही वंचितांच्या पोरांची प्रगती होऊ नये म्हणून हे कंट्रॅक्टीकरण आपल्यावरती थोपवलं गेलंय आता तुम्ही मला सांगा इकडच्या आदिवासींना बहुजनांना शेतकऱ्याच्या पोरांना कंट्रॅक्टी भरतीमध्ये कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे का तो कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे खासदाराच्या पोराला सत्ताधाऱ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आणि अशा पद्धतीचं एक महत्वाचं त्यांनी आपलं प्रगतीचं साधन आपल्याकडून काढायचा प्रयत्न केलाय स्पर्धा परीक्षा बद्दल बोलताना आपण स्पर्धा परीक्षांची जर मागच्या दोन वर्षात परिस्थिती बघितली तर आपल्या सर्वांना दिसेल बार्टीचा पेपर होता फुटला सारथीचा पेपर होता फुटला महाज्योतीचा पेपर होता फुटला ऍग्रिकल्चरचा पेपर होता स्कॉलरशिपसाठी तो पण फुटला एल एलबी च्या स्कॉलरशिपचा पेपर फुटला तलाठी भरती वनरक्षकांची भरती शंभर मार्काचा पेपर विद्यार्थ्यांना मिळालेत एकशे वीस मार्क आता हे विद्यार्थी तरी जरा जास्त हुशार आहेत का पेपर तपासणारे त्यांच्याहून विद्वात आहेत का खऱ्या अर्थाने इकडची सरकारच खरी हुशार आहे हे आता आपण सर्वांनी ठरवायचंय मित्रांनो आणि ही सगळी परिस्थिती समजून घेत असताना आपल्या सर्वांना दिसतंय की एक महिन्यामध्ये आपल्या सर्वांसमोर महत्वाच्या लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि ह्या निवडणुकांमध्ये बरीचशी चर्चा चालू आहे एका बाजूला युतीची चर्चा चालू आहे दुसऱ्या बाजूला आघाडीची चर्चा चालू आहे एका बाजूला चर्चा अशी सुरू आहे की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी बरोबर घेत का नक्की ही वंचित बहुजन आघाडी ज्यांनी सातत्याने इकडची लोकशाही टिकून ठेवायला संविधान वाचवायला सातत्याने मोदी अमित शाह आर एस एस भाजपला छात्यावर घेऊन लढलोय नुसतं लढलो नाहीये तर त्यांना पुरून उरलोय अशा वंचित बहुजन आघाडीला एका बाजूला महाविकास आघाडी घेत नाही आणि मी त्यांना एकच संदेश देतो की जर तुम्ही यावेळेस तुमचा खोडसाळपणा केला तर जनता माफ नाही करेगी आणि तुम्ही जर यावेळेस युती करायचं काही काटस्थान रेचलं पाठीत खंजीर खुपसण्याचा परत प्रयत्न केला तर ते खंजीर तुम्ही एका पक्षाच्या पाठीत नाही खुपसतात तुम्ही एका नेत्याच्या पाठीत नाही खुपसतात बाबासाहेबांच्या विचाराला मानणाऱ्या बाळासाहेबांच्या भूमिकेना मांडणाऱ्या आणि बाळासाहेबांचं नेतृत्व मांडणाऱ्या एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या पाठीत खंजीर गुपजण्याचं काम करताय एवढ्या लक्षात ठेवा हे मी महाविकास आघाडीच्या लोकांना सांगू इच्छितो आणि दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये पण काय सगळं सुरळीत चाललंय असं चाल नाही अजितदादांची लोक लढलेली भाजपच्या विरुद्ध अजितदादांची लोक लढलेली शिंदे गटाच्या लोकांच्या विरुद्ध शिंदे गटातली लोक लढलेली अजितदादांच्या विरुद्ध हे सर्व लढलेले भाजपच्या विरुद्ध ह्यांच्याकडे कोणती सीट कोणाला सुट्टे याच्यावरनं मारामारी चालू आहे त्याच्यावर गोळीबार कधी फेसबुक लाईव्ह वरती गोळी चालते तर कधी उल्हासनगरच्या पोलीस स्टेशन मध्ये गोळी चालते आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या समान तरुण बांधवांना विद्यार्थी बांधवांना युवक बांधवांना आणि फर्स्ट टाइम वोटर्सना माझं हेच आव्हान राहणार आहे की ह्या सगळ्या युती आघाडीच्या भांडणामध्ये सगळे सत्तेच्या मागे टपले असताना वंचित बहुजन आघाडी कॉमन मिनिमम प्रोग्राम किमान समान कार्यक्रम पुढे ठेवते बाकी सगळे जेव्हा सत्तेच्या मागे टपले असतात सीट वाटपाच्या मागे टपले असतात तेव्हा वंचित बहुजन आघाडी हा मसुदा समोर ठेवतो की आम्ही सत्तेत आलो तर विकासासाठी काय करू आणि मला गर्व वाटतो की मी या पक्षासाठी काम करतो मला अभिमान आहे की मी या पक्षाचा झेंडा घेऊन हातात चाललोय आणि माझा इकडच्या तमाम विद्यार्थ्यांना तरुण वर्गांना हा प्रश्न असणार आहे की मी माझा पक्ष निवडलाय मी माझ्या हाती झेंडा घेतलाय आणि इकडच्या लोकांसाठी आम्ही दिवस रात्र काम करतो तुम्ही कधी भूमिका घेणार आहात तुम्ही कधी तुमचा पक्ष निवडणार आहात आणि तुम्ही कधी तुमच्या भविष्यासाठी लढणार आहात एवढा म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो सर्वांना जय भीम जय संविधान देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका